दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सोन्या चांदीची खरेदी करा आणि शुभतेचा आरंभ करा. तेज, सौंदर्य आणि समृद्धीच्या साथीनं दत्त ज्वेलर्स tasgaon, परंपरेचा आणि विश्वासाचा ठेवा. सोन्याच्या दागिन्यांमध्ये पारंपरिक व आधुनिक डिझाईन्स, चांदीच्या वस्तूंमध्ये अनेक व्हरायटी आणि शुभ वास्तुप्रतीक. दिवाळी स्पेशल ऑफर्स, सोनं चांदी खरेदीवर आकर्षक सवलती व गिफ्ट स्कीम्स. या दिवाळीत घरात आणा शुभ.
निष्ठावंत कार्यकर्त्याचा त्याग आणि नेत्याचं प्रेम. युवा नेते prabhakar patil यांची कार्यकर्त्याला अनोखी भेट. tasgaon तालुक्यातील निमणी येथील पैलवान श्याम उर्फ अथर्व राजमाने हा तिसऱ्या पिढीतला काकांचा कार्यकर्ता. त्याची आणि काकांची पहिली भेट झाली दोन हजार सात साली. काकांना आमदारकीचा गुलाल लागला आणि त्या गुलालात आजोबांसोबत श्यामही नाहून निघाला. त्यावेळेपासून आजपर्यंत काकांचा सच्चा कार्यकर्ता म्हणून तो अभिमानानं मिरवतो. काकांनी शेतकऱ्यांसाठी संघर्षाची भूमिका घेतली आणि सर्वांना सामील होण्याची हाक दिली. संजय काकांच्या हाकेसाठी घरातल्या एकुलत्या एक बैलासह श्यामने स्वतःला बैलगाडीला अवताला जुंपलं आणि भर उन्हात ऑक्टोबर हिटची पर्वा न करता पाच किलोमीटर चालत tasgaonच्या शेतकरी आंदोलनात सहभाग घेतला. त्याचा हा अनवाणी अवतासोबत चाललेला व्हिडिओ व्हायरल झाला आणि अनेकांच्या काळजाला भिडला. आजच्या या कलियुगातील स्वार्थी दुनियेत पद, पैसा, सत्ता यामागे धावणाऱ्यांना श्यामने दाखवून दिलं की संजय काकांचा कार्यकर्ता काय असतो. या कार्यकर्त्याचं निस्वार्थ प्रेम बघून काका कुटुंबीय भारावले नसते तर नवलच. काकांच्या आणि बाबांच्या मनात श्यामबद्दल अस्वस्थता निर्माण झाली. प्रभाकर बाबांनी क्षणाचाही विलंब न करता वसुबारसेच्या पूर्वसंध्येचा मुहूर्त साधत श्यामच्या दारात त्याच्यासाठी दुसरा बैल घेऊन स्वतः उभे राहिले आणि सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. नेत्याचं आपल्या कार्यकर्त्यावरचं हे प्रेम पाहून सर्वजण भारावून गेले. विशेष प्रतिनिधी, tasgaon, सांगली.
आपल्या गावामध्ये श्याम राजमाने हा जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी कुटुंबातील एक मुलगा, तरुण मुलगा परवाच्या आंदोलनामध्ये सहभागी झाला होता. त्याचा एकच बैल असल्यामुळे तो स्वतः दुसऱ्या खांद्याचा म्हणजे जूवर आपला दुसरा खांदा, दुसरा बैल म्हणून तो आंदोलनामध्ये संजय काकाच्या आंदोलनामध्ये भाग घेतला. त्याने भाग घेत असताना पायात चप्पल न घेता घालता कशाची पर्वा न करता सात किलोमीटर तो tasgaonला गेला. तीन तास आंदोलनामध्ये त्यानं सहभाग घेऊन परत सात किलोमीटर तो आपल्या घरी आला. पण तो सात किलोमीटर का गेला याचं कारण म्हणजे की संजय काकांचा एक निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून तो सात किलोमीटर गेला. जात असताना तो मनात काय भावना ठेवला होता की आपण ह्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन प्राण्यांच्यावर प्रेम करताना त्यानं कधीही आपल्या बैलांच्यावर किंवा कुठल्याही दुसऱ्या म्हणजे गायीवर वगैरे त्यानं चाबूक उगारलेलं नाही. आणि एवढं सगळं ते व्हिडिओ व्हायरल झाल्यामुळे परवाचा टाकल्यामुळे त्यांनी प्रभाकर बाबांनी स्वतः जवळजवळ एक चांगला त्याला बैल, घरामध्ये कपडे लत्ता फराळाचं आणि म्हणजे सगळंच सत्कार करण्यात आला त्याचा, स्वतः येऊन ते सत्कार केले. आणि त्यामुळं मी ग्रामपंचायततर्फे काकांचं, प्रभाकर बाबांचं आणि सर्व आमच्या शेतकऱ्यांचं ग्रामपंचायतीतर्फे आभार व्यक्त करते आणि इथंच थांबते.
मी श्यामचा मामा. गेले बरेच दिवस आमच्यात बैलजोडी होती. बैल काही संकटामुळं, आसमानी संकटामुळं आम्ही तो एक बैल आमचा द्यावा लागला. तेव्हापासून आमचा श्याम हा स्वतः खांद्यावर जो घेऊन दोन एकर असू दे, चार एकर असू दे, कोळप मारू लागला. त्याचं हाल आम्हाला सुद्धा बघवत नव्हतं. मध्यंतरीच्या काळात पाच सहा दिवसाच्या पाठीमागं tasgaon तालुक्यामध्ये एक शेतकरी आंदोलन उभा केलं आदरणीय संजय काकांनी. त्या आंदोलनासाठी आमचा पोरगा दोन तीन दिवस धडपडला, बैल बाबा ह्याचा मिळतोय का त्याचा मिळतोय का बघायसाठी. एक बैल असल्यामुळे त्याचं काही चाललं नाही. तरी सुद्धा त्यानं रात्री निर्णय घेतला की बाबा आपल्याला शेतकऱ्याचं आंदोलन आहे, आपल्याला गेलं पाहिजे. आणि तो एक बैल घेऊन जवळजवळ आठ किलोमीटर पायी चालत गेला. जाताना त्याच्या पायात चप्पल नव्हतं, अनवाणी चालत गेला तो. अनवाणी चालत गेला, पा जवळजवळ रांगा सहा पाच सहा पाच सहा किलोमीटर बाहेर लागल्या आपल्या वाहनांच्या. तर त्यामुळे श्याम आमचा जवळजवळ तीन चार किलोमीटर बाहेरच थांबला बैल घेऊन. त्याचे म्हणजे आला का नाही ही सुद्धा कोणाला माहित नव्हतं, पण तो इथून आठ किलोमीटर तो पायी चालत गेलता बे अनवाणी. आणि एक कोणीतरी जाता जाता त्याचा व्हिडिओ तयार केला आणि तो व्हिडिओ प्रसार प्रसार माध्यमात प्रसार झाला. त्यामुळे तो संजय काकाच्या बाबांनी तो व्हिडिओ बघितला, अक्षरशः त्या बाबांच्या डोळ्यातून पाणी आलं.
तेचा प्रकाश आणि स्वतःला सजवा सोन्या चांदीच्या झळाळीने. आजच भेट द्या Datta jewellers, Tasgaon, market yard main गेटजवळ, युनियन बँकेसमोर, विटा रोड, tasgaon. सागर कदम, ब्याण्णव पंचवीस सत्तावन्न सहासष्ट सत्तावन्न.